नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं पा स्वागत करतो. तर पा पेपर दोनमधील दुसरी भाषा हिंदी, या हिंदीमधील आपण प्रश्नांचं ॲनालिसिस, प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये पा पाहूया. आता ज्यामुळे तुम्हाला उद्याच्या पेपरसाठी पा फायदा होईल, कारण पा खूप चांगल्या प्रकारचे पा प्रश्न आज पा पेपर दोनमध्ये हिंदीमध्ये पा विचारले होते. पेपर एक अजून पा मला मिळाला नाही, तो मिळाला की मी तुम्हाला मराठीचे आणि हिंदीचे उत्तरे पा ॲनालिसिस करून पा सांगेल. तर पा या ठिकाणी एकशे एकवीस ते पा एकशे पन्नास क्रमांकाचे प्रश्न हे पेपर दोनमध्ये ठिकाणी आपण ठिकाणी बघतोय. तर याच्यामध्ये जो उतारा पा विचारलेला होता तर तो या ठिकाणी पा एक स्वतंत्र आणि पा जनतांत्रिक समाज के लिए सामान्य संस्कृति को पोषित करने वाली उच्च स्तरीय शिक्षा, एकदम पा छोटासा उतारा पा तुम्हाला विचारला होता. मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की दुसऱ्या भाषेमध्ये खूप छोटे उत्तरे पण येतात. या ठिकाणी बघा पहिलाच प्रश्न विचारलेला की जनतांत्रिक में कोणसा प्रत्यय, पा प्रत्यय तुम्हाला येणार हे सांगितलं होतं जनतांत्रिक, त्याच्यामध्ये काय येईल पा एक येणार आहे. पण नंतर विद्यालय का परिवेश कैसा होना चाहिए, तर याच्यावरून तुम्हाला जर तुम्ही वरती उतारा बघितला तर ऑप्शन क्रमांक दोन येईल की स्वतः अधिगम को बढ़ावा देने वाला. कोणसा शब्द भिन्न आहे याच्यामध्ये पहा संस्कृती, समाज, स्वतंत्र आणि पहा शिक्षा. तर मग याच्यामध्ये स्वतंत्र हा या ठिकाणी पहा वेगळा येईल, स्वतंत्र हे विशेषण येईल, बाकी संस्कृती, समाज आणि पहा शिक्षा हे संज्ञा येतील. नंतर पहा गद्यांश के अनुसार शिक्षार्थी को भय से मुक्ति दिलाने का कार्य किसका है, तर पहा याच्या अनुसार तर शिक्षा, तर शिक्षा या ठिकाणी आपल्याला पहा घाबरण्यापासून या ठिकाणी पहा मुक्ती देते, शिक्षेमुळे या ठिकाणी हे काम होतं. जनतांत्रिक समाज के लिए किस तरह की शिक्षा की आवश्यकता है, तर या अनुसार म्हणजे उतार्यानुसार जर तुम्ही उतारा बघितला तर त्याच्यानुसार संस्कृती का संवर्धन करने वाली म्हणजे ठिकाणी संस्कृतीचं पोषण करने वाली. नंतर एकशे सव्वीस शिक्षा किस प्रकार से संस्कृति को पोषित करने वाली बन सकती है, तर याचं उत्तर येतं पहा ऑप्शन क्रमांक तीन की बच्चों के लिए बहुत से कार्यकलापों को आयोजन करके. त्यानंतर विद्यालय का संधी विच्छेद हो का, पहा संधी विच्छेद या ठिकाणी बघायचा आहे. मी सकाळीच व्हिडिओ टाकलेला होता की संधी विच्छेदवरती तुम्हाला प्रश्न विचारले जातील. टेलिग्राम तुम्ही बघितला असेल व्हिडिओ, तर बघा संधी विच्छेद याच्यामधला कोणता आहे, तर यापैकी ऑप्शन क्रमांक चार विद्या अधिक आले, तर हा या ठिकाणी बरोबर विग्रह येतो. पुढे विद्यालय के संदर्भ में कोणसी बात सही है, आता विद्यालयाच्या बाबतीमध्ये कोणतं या ठिकाणी विधान बरोबर असेल तर विद्यालय धर्म से जुड़ी नीतियों को कार्यान्वित नहीं करते हैं, हे बरोबर आहे. विद्यालय बच्चे पर बहुआयामी प्रभावी नहीं डालते, विद्यालय सो अधिगम को प्रेरित नहीं करते आणि विद्यालय में शिक्षा जैसे कार्य संभव नहीं है. त्या ठिकाणी हे पाच चुकीचे आहेत, म्हणजे हे बरोबर असतात परंतु या ठिकाणी विद्यालयामध्ये धर्म संदर्भामध्ये कुठल्या प्रकारचं काम केलं जात नाही, म्हणून या ठिकाणी बरोबर कोणतं आहे ते विद्यालयाच्या बाबतीमध्ये तर पाच धर्माच्या संदर्भात काम केलं जात नाही, म्हणून ऑप्शन क्रमांक एक. पुढे या ठिकाणी हा उतारा आला होता दुसरा सुद्धा, विभिन्न भाषाओं में साहित्य की विशिष्ट विधा के रूप में संस्मरण का महत्त्वपूर्ण स्थान आहे. तर हा उतारा आहे, उतारा या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचू शकता आणि नंतर तुम्हाला या खालच्या प्रश्नांची उत्तरे पहा देता येतील. प्रश्न क्रमांक एकशे एकोणतीस, संस्मरण में साधारण से लेकर महत्वपूर्ण पात्र और प्रसंग शामिल होते हैं क्योंकि, तर याचं उत्तर काय येईल, तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीनमध्ये येतं की इसमें जीवन में आने वाले किसी भी पात्र, प्रसंग, घटना का चित्रण होता है.
एकशे तीस क्रमांकाचा प्रश्न, गद्यांश के अनुसार संस्मरण क्या है? पहा संस्मरण काय असतं तर गद्यांशानुसार या ठिकाणी सांगायचं आहे, उत्तरानुसार सांगायचं आहे. तर जीवन यात्रा की अंतरंग छविया, ऑप्शन क्रमांक एक याचं पहा उत्तर येतं. उत्तरानुसार आपण जर बघितलं तर तुम्हाला त्या उत्तरामध्ये त्या प्रश्नाचं उत्तर पहा सापडेल. प्रस्तुत गद्यांश साहित्य की किस विधी के बारे में है. आता या ठिकाणी कुठल्या पद्धतीवरती आहे, या ठिकाणी कोणतं प्रकार आहे तर पहा संस्मरण म्हणजे या ठिकाणी आपण त्याला काय म्हणतो या ठिकाणी संस्मरण, ऑप्शन क्रमांक दोन. पुढं प्रदीर्घ का अर्थ आहे, प्रदीर्घचा अर्थ काय होतो, अतिनिपुण, अतिसुंदर, बहुत लंबा, तर पहा खूप लांब, ऑप्शन क्रमांक तीन बहुत लंबा. भिन्न शब्द समूह के पहचान करे, या ठिकाणी वेगळा शब्दसमूह काय पहा, सुदीर्घ परंपरा, अंतरंग छवी, व्यापक यथार्थ, जीवन यात्रा. आता जर तुम्ही पहा व्यवस्थित पाहिलं पहा सुदीर्घ परंपरा म्हणजे या ठिकाणी पहा विशेषण आणि विशेष्य, विशेषण विशेष्य, विशेषण विशेष्य आणि जीवनयात्रा याच्यामध्ये पहा विशेषण किंवा विशेष्य अशी जोडी नाही, परंतु एक दोन आणि तीन तर सुदीर्घ परंपरा, अंतरंग छवी आणि व्यापक यथार्थ हे विशेषण आणि विशेष्य याच्या जोड्या आहेत, म्हणून चौथा ऑप्शन या ठिकाणी पहा आपलं उत्तर येईल. कुछ साहित्यकार संस्मरण के माध्यम से क्या अभिव्यक्त करते हैं, तर मानवीय सरोकार, ऑप्शन क्रमांक चार मानवीय सरोकार याचं उत्तरामध्ये पहा उत्तर तुम्हाला मिळून जाईल. एकशे पस्तीस क्रमांकाचा प्रश्न होता की गद्यांश के संदर्भ में कौन सा वाक्य सही नहीं है, या ठिकाणी याचं उत्तर येतं ऑप्शन क्रमांक दोन की संस्मरण केवळ हिंदी साहित्य के ही विधा आहे. आता या ठिकाणी बघा जे संस्मरण आहे ही जी विधा आहे पहा सगळ्या भाषेमध्ये चालते, मग केवळ जे आलेलं आहे बघा निगेटिव्ह प्रश्न निगेटिव्ह उत्तर तुम्हाला ऑप्शन क्रमांक दोनमध्ये पण मिळून जातं. नंतर पहा पेडागॉजी पहा प्रश्न होते, एकदम पहा सोपे प्रश्न होते, लक्षात ठेवा तुम्हाला कदाचित उद्याही असे प्रश्न येतील. तर बघा कृपा और कर्ण जुड़वा है और मणिपुर की मणिपुरी की विशेष बोली बोलते हैं, हालांकि उनकी बोलने में विभिन्नता है, बोली बोलने के उनके व्यक्तिगत विशेष तरीके को किस रूप में जाना जाता. आता या ठिकाणी दोघंही जुडवा असतील तर त्या ठिकाणी एकच भाषा बोलतील, परंतु त्यांची पद्धत वेगवेगळी असेल तर त्याला काय म्हटलं जातं, तर त्याला पाहिजे व्यक्ती भाषा म्हटलं तर म्हणजे त्याला आयडिलॅक्ट म्हटलं. आयडिलॅक्टचा अर्थ काय होतो की समजा या ठिकाणी जरी तुम्ही एकाच भागामध्ये राहत असाल तर प्रत्येकाची भाषा बोलण्याची पद्धत ही वेगवेगळी असते, म्हणजे भाषा तीच असेल परंतु त्याची बोलण्याची पद्धत वेगवेगळी असते, तर त्याला व्यक्ती भाषा म्हटलं तर व्यक्तिगत भाषा म्हटलं जातं किंवा त्याला आयडिलॅक्ट असं पण म्हटलं तर लक्षात ठेवायचं. आयडिलॅक्टचा अर्थ काय होतो, कदाचित तुम्हाला उद्या आयडिलॅक्ट आणि त्याच्या खाली हे विचारलं जाईल. आयडिलॅक्टचा अर्थ काय होतो की या ठिकाणी भाषा एक असेल परंतु बोलण्याच्या पद्धती ह्या व्यक्तिगत वेगवेगळ्या असतात, त्याला आयडिलॅक्ट असं पण म्हटलं जातं, ऑप्शन क्रमांक चार. त्यानंतर पहा प्रश्न पुढचा आहे पहा, आदिति भूतकाल के नियम जानती है परंतु संदर्भ के अनुसार उनका प्रयोग नहीं कर पाती, उसके पास किस प्रकार का ज्ञान है. बघा आपण जे काय पहा मराठीचे प्रश्न बघितले पॅडागॉजीचे, त्याच्यामध्ये खूप सारे प्रश्न तुम्हाला मराठीमध्ये पण विचारले आणि हिंदीमध्ये पण विचारलेले आहेत. ज्यांनी सगळे लेक्चर आपले केले असतील तर त्यांना पण चांगला याचा फायदा झाला असेल. आपण काय म्हटलं होतं की तुम्हाला फक्त माहिती असेल, नियम माहिती आहेत पण त्याचा तो वापर करता येत नसेल तर त्याला फक्त घोषणात्मक ज्ञान असं पण म्हटलं जातं. जर त्याचा तुम्हाला वापर करता येत असेल तर पहा प्रक्रियात्मक ज्ञान त्याला पण म्हटलं जातं. म्हणजे तुम्ही त्याचा वापर करणं, त्याची प्रोसेस त्या ठिकाणी फॉलो करणं, त्याला प्रक्रियात्मक ज्ञान म्हणतात आणि फक्त माहिती असणं घोषणात्मक ज्ञान म्हटलं जातं.
शिक्षार्थी उस भाषा को समझते हैं और व्यवहार में लाते हैं जो कि जो एक व्यवस्था की तरह कार कार्य करते. आता या ठिकाणी काय की जी भाषा तुम्हाला माहिती आहे आणि ज्याचा तुम्ही व्यवहारामध्ये उपयोग करता तर त्याला पहा सर्वांगी सिस्टॅमिक दक्षता असं पा म्हटलं तर पहा सर्वांगी सिस्टॅमिक दक्षता. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक एक याचं पहा उत्तर आहे पहा. म्हणजे तुम्हाला ती सगळी माहिती आहे, ती एक व्यवस्था आहे, भाषा व्यवस्था आहे आणि तुम्ही ती समजून घेऊन त्याचा वापर करणं. पुढे प्रश्न क्रमांक एकशे एकोणचाळीस, कक्षा सात की एक अध्यापक अपने शिक्षार्थियों को एक लघु पठन सामग्री पढ़ने के लिए देते हैं जिसके माध्यम से वह पाठ्य सामग्री में प्रस्तुत लोग और समुदाय की सत्ता व पहचान के बारे में समझ बन सके. अध्यापक शिक्षार्थियों में किस बात की समुन्नत करना चाहते हैं. म्हणजे या ठिकाणी एक छोटासा पाठ वाचा सांगायचा आहे आणि त्याच्यामध्ये जे काही पा गोष्टी असतील, प्रस्तुत लोक असतील किंवा समुदाय असेल तर त्याची सत्ता आणि जे पहचान आहे, त्यांची ओळख आहे, त्याच्या संदर्भामध्ये समजून घ्यायचं आहे. बघा आपण याच्यातसुद्धा प्रश्न प-, ब-, पाहिलेले होते की तुमचा एखादा पाठ असेल आणि त्याच्यामधील ज्या काही गोष्टी असेल तुम्ही बारकाईने समजून घेणं, त्या ठिकाणी काय म्हटलं तर त्याला त्याला समालोचनात्मक साक्षरता म्हटलं जातं, क्रिटिकल लिटरसी म्हटलं जातं, क्रिटिकल लिटरसी म्हटलं जातं म्हणजे समालोचनात्मक साक्षरता. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक एक क्रिटिकल लिटरसी. नंतर पुढे बघा, अश्विन जन्म से ही उड़िया भाषा जानता है. प्रश्न बघा कसा विचारला आता की अश्विन जन्म से ही उड़िया भाषा जानता है, जन्मापासून तो उडिया भाषा त्याला माहिती आहे, म्हणजे या ठिकाणी उडिया भाषेचं त्याच्याकडे पा अर्जन आहे, त्यांनी संपादन पा केलेलं आहे. पुढं उसने इंग्रजी और हिंदी भी पढ़ी है. आता इंग्रजी आणि हिंदी त्यांनी शिकलेली आहे म्हणजे हे या ठिकाणी शिक्षित भाषा झाल्या. म्हणजे या ठिकाणी लक्षात ठेवायचं भाषेच्या बाबतीमध्ये हे शिक्षण आहे आणि हे या ठिकाणी उडियाचं अर्जन आहे. तर आता या कथन के आधार पर पता लगाए की कौन सा कथन सही नहीं है. आता या ठिकाणी जे खाली कथन दिलेत चार, त्यापैकी कोणतं बरोबर नाही सांगायचंय की अश्विन उसका हिंदी अधिगम भाषा अधिगम आहे, म्हणजे जी काही हिंदी आहे कारण हिंदी शिकलेली आहे त्यामुळे भाषा अधिगम आहे, तर हे या ठिकाणी कथन बरोबर आहे. नंतर उसका इंग्रजी अधिगम भाषा अधिगम आहे, आता इंग्रजी सुद्धा शिकली म्हणजे उसका इंग्रजी, अ, अंग्रेजी अधि अधिगम भाषा अधिगम आहे, हे सुद्धा या ठिकाणी बरोबर आहे. तिसरा म्हटलंय की उसका इंग्रजी अधिगम भाषा अर्जन आहे, आता या ठिकाणी भाषा अर्जन आहे का, इंग्रजी भाषा अर्जन आहे का, तर नाही, म्हणून ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी पण चुकीचा येईल. आणि उसका उडिया अधिगम भाषा अर्ज, उडिया काय पा भाषा अर्जन असणार आहे, कारण या ठिकाणी जन्मसेही उडिया भाषा जानता आहे म्हणजे त्याचं त्याने अर्जन केले, हिंदी आणि इंग्रजी त्यांनी शिक्षण केलेलं आहे म्हणजे अधिगम केले, म्हणून या ठिकाणी तिसरं जे अर्जन म्हटलं इंग्रजीसाठी त्या ठिकाणी पा चुकीचं येणार आहे पा. पुढे यांत्रिक इंस्ट्रुमेंटल प्रेरणा कब होते पा, यांत्रिक इंस्ट्रुमेंटल प्रेरणा कब होती है, तर बघा जब कोई व्यक्ति किसी भाषा के लिए सीखता है जिससे कि वह भाषा वो सहजता वक्त के नज़दीक आ सके. नंतर जब कोई व्यक्ति अपने समुदाय धार्मिक और सामाजिक उत्सव के लिए भाषा सीखता है, एक व्यक्ति पुस्तक लिखने के लिए भाषा सीखता है, जब कोई व्यक्ति उपयोगिता के कारण से भाषा सीखता है जैसे की रोजगार लिए. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार येतं इन्स्ट्रुमेंटल यांत्रिक प्रेरणा कधी म्हणायचं की ज्यावेळेस तुम्ही काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी शिकता, म्हणजे तुम्ही रोजगार मिळवण्यासाठी जॉब मिळवण्यासाठी तुम्ही एखादी भाषा शिकत असाल तर त्याला यांत्रिक प्रेरणा म्हणायचं किंवा इन्स्ट्रुमेंटल मोटिवेशन म्हणायचं. ठीक आहे. आणि जर तुम्ही एखाद्या देशामध्ये जाऊन त्या ठिकाणी त्या देशासाठीची किंवा देशामध्ये त्या काम काम करण्यासाठी किंवा तिथल्या लोकांसाठी तुम्ही भाषा शिकत असाल, तिथल्या संस्कृतीमध्ये तुम्हाला समाविष्ट व्हायचं असेल तर मग त्याला तुम्ही काय म्हणणार त्या ठिकाणी त्याला आपण इंटिग्रेट मोटिवेशन असं पण म्हणतो. म्हणजे त्या ठिकाणच्या लोकांमध्ये पण आपल्याला एकत्रित राहायचं असेल आणि रोजगार पण करायचा असेल तर मग या ठिकाणी इंटिग्रेट एकत्र राहण्यासाठी आणि जॉब मिळवायचा असेल तर पण यांत्रिक प्रेरणा. पुढे यह एक पाठ्य सामग्री दी गई, पता लगाए कि यह पाठ्य सामग्री भाषा की किस प्रयुक्ति रजिस्टर से संबंधित है. अचानक क्रांति के बाद ऐसा संभव लगने लगा कि बदलाव आएगा. विश्व के कई भागों में, यहाँ तक कि यूरोप और एशिया में भी व्यक्ति के अधिकारों के बारे में नए नए विचार सामने आने लगे और जिनके नियंत्रण में सामाजिक सत्ता थी उनकी भी चर्चा होने लगी. भारत में राजा राम मोहन राय और डिरोजिओ ने फ्रेंच क्रांति के महत्व के बारे में बात की. सामाजिक परिवर्तन के इन विचारों को एक नया स्वरूप दिया गया. आता बघा, मराठीमध्ये पण असाच प्रश्न विचारला होता, तसाच प्रश्न हिंदीमध्ये आलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये बघा, समाजामध्ये क्रांतीमुळे काय काय बदल झाले तर याबद्दल या ठिकाणी पहा बोललं गेलेलं आहे. जर समजा क्रांती बाबतीमध्ये बोललं गेलं असतं तर पहा क्रांती प्रयुक्ती आली असती, परंतु या ठिकाणी सामाजिक परिवर्तन के इन विचारों को एक नया स्वरूप दिया गया म्हणजे क्रांतीमुळे, म्हणून या ठिकाणी पहा सामाजिक विज्ञान पहा प्रयुक्ती ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी पहा करेक्ट येणार आहे. या ठिकाणी क्रांती प्रयुक्तीसुद्धा या ठिकाणी पहा कदाचित बरोबर येऊ शकते, परंतु जर आपण सगळ्यात जास्त पर्याय कोणता बरोबर असेल, कारण समजा क्रांती प्रयुक्तीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला वाटू शकतो आणि सामाजिक विज्ञान पण वाटू शकतो, परंतु या ठिकाणी माझ्या मतानुसार या ठिकाणी सामाजिक विज्ञान प्रयुक्ती आहे. कारण या ठिकाणी बघा अचानक क्रांती के बाद म्हटले, क्रांतीनंतर काय बदल वगैरे झाले, त्याच्यामुळे समाजा बाबतीमध्ये समाजामध्ये काय बदल झाले ते सांगितले, म्हणून पहा सामाजिक विज्ञानाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी बोललं गेलेलं आहे. म्हणून या ठिकाणी सगळ्यात जास्त सगळ्यात उपयुक्त महत्त्वाचा पर्याय कोणता, तर ऑप्शन क्रमांक दोन सामाजिक विज्ञान प्रयुक्ती. पुढे कक्षा आठ के अध्यापक सुभाष को कई बार दुख होता है कि भाषा आकलन ग्राह्यशील कौशलों को महत्व नहीं देता. ग्राह्यशील कौशलों से उनका क्या तात्पर्य? बघा, ग्रहणशील कौशल्य रिसेप्टिव्ह स्किल आपण मराठीमध्ये पण बघितलं आणि हिंदीमध्ये पण तुम्हाला तोच प्रश्न त्या ठिकाणी पहा विचारला गेला. त्या ठिकाणी आपण काय म्हणतो पहा श्रवण आणि पहा पठण हे ग्रहणशील कौशल्य असतात. श्रवण के शीर्ष अधोमुखी उपागम top down method, top down method रात्री आपण घेतली होती, आज सुद्धा आत्ता सुद्धा आली, मराठीमध्ये पण या ठिकाणी टॉप बॉटम अप आलती, आता तुम्हाला टॉप डाऊन विचारलेलं आहे पहा हिंदीमध्ये. तर या ठिकाणी काय म्हटलं आपण टॉप डाऊनला काय म्हणतो, या ठिकाणी एक तर तुमचा संपूर्ण अर्थ तुम्हाला माहिती पाहिजे, संपूर्ण अर्थ काढता किंवा या ठिकाणी तुम्ही सगळ्या गोष्टी एकत्रित या ठिकाणी ऐकता. ऑप्शन क्रमांक एक मध्ये काय म्हणजे वाक सामग्री आणि ऑडिओ सारांश म्हटलेला आहे. पुढं सामग्री वाक या ऑडिओ को समग्र संदेश को सुनना, प्रतिध्वनी के प्रत्येक ध्वनी, प्रत्येक ध्वनी म्हटलं या ठिकाणी बॉटम अप, ध्वनीपासून पुढे गेलं, विशिष्ट वर्णों की ओर ध्यान देना म्हणजे बॉटम अप आहे पहा. आता ठिकाणी काय आहे पहा एक आणि दोन मध्ये, एक मध्ये म्हणलं की वाक सामग्री आणि ऑडिओ के सारांश जिस्ट म्हणजे छोटं रूप सांगितलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी ही बॉटम अप येईल. परंतु ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी करेक्ट येईल की सामग्री वाक आणि ऑडिओ समग्र संदेश को सुनना म्हणजे संपूर्ण सांगायचं आहे. आपण संपूर्ण या ठिकाणी कधी ऐकतो तर त्या ठिकाणी टॉप डाऊन म्हणजे आपण ज्यावेळेस त्या हाय लेवलला जाऊ त्याच वेळेस सगळं आपण ऐकणार आहोत, म्हणून या ठिकाणी टॉप डाऊन या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन करेक्ट येईल, तो त्याच्यामध्ये समाविष्ट असेल. पुढे निम्नलिखित में से कौन सा कथन राष्ट्रीय शिक्षा नीति दोन हजार वीस द्वारा शास्त्रीय भाषाओं के अध्ययन के बारे में सही है? बघा, एन ई पी दोन हजार वीस शास्त्रीय भाषा, अभिजात भाषा याबद्दल आपण प्रश्न घेतलेले होते. शास्त्रीय भाषा म्हणजेच अभिजात भाषा, हिंदीमध्ये शास्त्रीय भाषा, मराठीमध्ये अभिजात भाषा. त्या ठिकाणी बरोबर कोणता आहे? त्रिभाषा सूत्र के अंतर्गत त्रिभाषा सूत्रामध्ये अभिजात भाषा शिकायची का तर नाही. प्रिपरेटरी चरण के दौरान शास्त्रीय भाषा सा-, सांगायची का तर नाही. माध्यमिक चरणों में एक केंद्र कोर भाषा के रूप में शास्त्रीय भाषा का अध्ययन तर नाही. तर काय सांगितलंय की माध्यमिक चरण के दौरान एक अतिरिक्त विकल्प, एक अतिरिक्त पर्याय म्हणून आपल्याला सांगायचा आहे, शिकायचा आहे. तर लक्षात ठेवायचं एन ई पी दोन हजार वीस अनुसार एक अतिरिक्त, एक वाढीव पर्याय म्हणून सांगितलेला आहे, तो म्हणजे माध्यमिक चरणावरती. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक चार. पुढे भाषा की कक्षा में परियोजना कार्य की कार्य की अभिकल्पना करने और उसे क्रियान्वित करने में क्या क्या चरण संलग्न है. आता या ठिकाणी जे प्रोजेक्ट मेथड आहे, आपल्याला एखादा प्रोजेक्ट करायचा असेल तर त्यासाठी या ठिकाणी जी स्टेप्स आहे त्या कोणत्या ठिकाणी योग्य आहे तर त्या स्टेप्स आपल्याला ओळखायच्या आहेत. तर याच्यामध्ये पण डायरेक्टली मी तुम्हाला स्टेप सांगतो. तर आपण या ठिकाणी ग्रुप तयार करतो, म्हणजे समूह बनाना, टॉपिक या ठिकाणी ओळखतो, टॉपिक निवडतो, त्याच्यावरती एक योजना तयार करतो, त्या त्या संदर्भात जे काय आकडे असतील तर त्याची माहिती गोळा करतो, त्याची व्याख्या करतो, स्पष्टीकरण करतो त्या आकड्यांचं, म्हणजे एक प्रारूप लेखन करतो आणि त्याचा रिपोर्ट पा फायनल करतो, म्हणजे रिपोर्ट फायनल करणं म्हणजे लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक एक. तर हे याचं पा उत्तर येईल पा, लक्षात ठेवायचं परियोजना कार्य, प्रकल्प कार्यामध्ये या स्टेप आहे तर लिहून ठेवा, ऑप्शन क्रमांक एक. पुढे भाषा के बारे में कौन सा सही नहीं पा, भाषेच्या बाबतीमध्ये कोणतं बरोबर नाही पा. भाषा इतिहास का खजाना आहे, बरोबर आहे पा. भाषा मानव ज्ञान के कुल योग में योगदान देते, म्हणजे भाषेचं जे काही भाषा मानवाचे जे काही संपूर्ण ज्ञान आहे त्याच्यामध्ये योगदान देते. कुछ भाषाएं केवल म्हटलंय विज्ञान आणि अभियांत्रिकी को ही बेहतर रूप से संप्रेषित कर सकती है, तर हे मात्र या ठिकाणी चुकीचं आहे. कोणती भाषा असू द्या, तुमचं अभियांत्रिकी असेल, तुमचं विज्ञान असेल तर त्याच्यावर तुम्हाला संप्रेषण करता येईल, परंतु ते केवळ म्हटलं हे मात्र या ठिकाणी भाषेच्या बाबतीमध्ये फार चुकीचं आहे. आणि भाषा पहचान अभिव्यक्ती करते हेही बरोबर आहे, म्हणजे तिसरा ऑप्शन या ठिकाणी फार करेक्ट येईल. पुढे एकशे अठ्ठेचाळीस क्रमांक प्रश्न बघा की एक ऐसा परीक्षण जिसका उद्देश्य विद्यार्थी विशेष की कमजोर और प्रबल पक्ष के विशिष्ट क्षेत्रों की पहचान करते. खूप वेळा आपण प्रश्न विचारला घेतला होता की विद्यार्थ्यांची कमजोरी, विद्यार्थ्यांचा मागासलेपणा किंवा त्यांच्या ठिकाणी शक्ती जर ओळखायची असेल तर त्यासाठी आपण कोणतं परीक्षण घेतो, तर निदानात्मक परीक्षण घेतो, डायग्नोस्टिक टेस्ट घेत असतो, बरोबर, ऑप्शन क्रमांक ए दोन. पुढं भारत के संविधान में इंग्रजी भाषा की क्या स्थिती आहे पा, बघा हे सुद्धा आपण प्रश्न घेतला, आता रिपीट प्रश्न खूप झालेत पा. भारताच्या संविधानामध्ये इंग्रजी भाषेची स्थिती काय आहे, तर ती एक सह राजकीय भाषा आहे, म्हणजे त्या ठिकाणी एक असिस्टंट ऑफिशियल लँग्वेज आहे, ऑप्शन क्रमांक एक सहराजकीय भाषा. आणि राजकीय ऑफिशियल भाषा कोणती आहे, तर बघा हिंदी आहे. तर लक्षात ठेवायचं, कदाचित उद्या येऊ शकतो, कारण या ठिकाणी लक्षात ठेवायचं का म्हणतो मी असं, तर हा जो काय तुमचा पेपर आज पडलेला आहे तर त्याच बेसवरती त्याच काठीण्य पातळीचा प्रश्न तुम्हाला उद्या किंवा पे-, पे-, पेपर तुम्हाला उद्या हा विचारला जाईल, त्यामुळे लक्षात ठेवा याच्यामध्ये सिमिलरिटी उद्या शंभर टक्के राहील. पुढे बघा प्रश्न क्रमांक एकशे पन्नास शेवटचा प्रश्न की कक्षा सात के अध्यापिका किसी एक व्यक्ति के वर्णन से संबंधित लेखन कार्य देना चाहती है. आता काय म्हटलं की व्यक्तीच्या बाबतीमध्ये त्या व्यक्तीचं वर्णन करा, काय एक लेखन कार्य या ठिकाणी द्यायची तिची इच्छा आहे. तो वह कक्षा से बाहर गई और अपनी कक्षा में एक फेरी वाले को उसके सामने सहित लेकर आई, सामान सहित लेकर आई. उसने उसे फिर उस फेरी वाले से कहा कि वह कक्षा में कई कोई सात एक सात एक मिनट के लिए रुके. फिर विद्यार्थियों को दो दो के जोड़े में उस व्यक्ति का वर्णन लिखने के लिए कहा. वह फेरीवाला इस गतिविधि में किस रूप में जाना जाएगा? आता या ठिकाणी काय म्हटलेलं आहे की एक उपक्रम आहे की एखाद्या व्यक्तीचं वर्णन करायचं आहे. तर जो काय फेरीवाला आहे तर त्या फेरीवाल्याला ते सामानासहित ते घेऊन आले, त्या ठिकाणी उभा राहायला सांगितलं विद्यार्थ्याच्या समोर, विद्यार्थ्यांना जोड्या करायला लावल्या. तो व्यक्ती काहीही बोलत नाही, लक्षात ठेवा, कुठलंही वेगळं काही तो काम करत नाही, फक्त समोर उभा राहतोय किंवा सामानासहित तो बसणार आहे किंवा उभा राहणार आहे आणि मग विद्यार्थ्यांनी त्याचं वर्णन करायचं आहे. मग आता या ठिकाणी फक्त प्रश्न असा विचारला की तो फेरीवाला आहे तर त्याचा या ठिकाणी इथं नेमकं भाग काय आहे, सहभाग काय आहे, फेरीवाला म्हणून, गतिविधी काय एक प्रतिभागी म्हणून, सामग्री की शिक्षण सहाय्यक. बघा प्रश्न खूप वेगळा आहे. आता या ठिकाणी बघा, जर याच्यावरून तुम्ही व्यवस्थित जर समजून घेतलं तर याच्यामध्ये फक्त ही एक शिक्षण सा म्हणजे सामग्री आहे. काय आहे पा सामग्री आहे. म्हणजे आपण काय म्हणूया की वर्गामध्ये जर समजा तुम्ही बादली आणली आणि त्या बादलीचं वर्णन करायला लावलं तर तुम्ही त्या बादलीला काय म्हणणार, सामग्री म्हणणार. ठीक आहे. आता या ठिकाणी आहे मानव सामग्री आहे, परंतु इथं जर फक्त सामग्री असेल तर ऑप्शन क्रमांक तीन येईल. या ठिकाणी तो फेरीवाला म्हणून या ठिकाणी तो आलेला आहे का तर नाही, तो विद्यार्थ्यांच्या समोर वर्णन लिहिण्यासाठी उभा राहील, म्हणजे तो एक सामग्री आहे, सामग्रीचा तो व्यक्ती फक्त जे विद्यार्थी आहे त्या व्यक्ती त्या वर्णन करणार आहेत म्हणून ती सामग्री असेल. आता गतिविधीचा एक प्रतिभागी आहे का तो, म्हणजे या ठिकाणी काय म्हणूया की तो विद्यार्थी जे काय ॲक्टिव्हिटी करतील तर त्याच्यामध्ये तो सहभागी आहे का, हा म्हणजे तो एक फक्त काय वापर त्या ठिकाणी केलेला आहे, परंतु त्या ठिकाणी त्याच्यामध्ये तो सहभागी नाही. कदाचित ऑप्शन क्रमांक जो दोन आहे तोही करेक्ट येऊ शकतो, परंतु जर त्यांचं वर्णन करायला सांगितलेलं असेल तर ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी सगळ्यात करेक्ट येईल. त्यामुळे ऑप्शन क्रमांक जो दोन आहे तो एवढा काय महत्त्वाचा नसेल आणि शिक्षण सहाय्यक या ठिकाणी पाय येणारच नाही. त्यामुळे या ठिकाणी तिसरा आणि दोनमध्ये कन्फ्युजन आहे, परंतु ऑप्शन क्रमांक तीन हा सगळ्यात जास्त उपयुक्त येईल, कारण आपण त्याला त्या ॲक्टिव्हिटीचा प्रतिभागी असं पा म्हणणार नाही. प्रतिभागी कधी म्हटलं असतं की ज्यावेळेस तो इंटरेक्ट पा झाला असता विद्यार्थ्यांच्या बरोबर तर त्यावेळेस तो प्रतिभागी झाला असता, परंतु त्याचं काहीच काम नाही, तो फक्त उभा राहणार आहे वस्तूच्या रूपामध्ये, म्हणून ती एक पा सामग्री असेल. तर अशा पद्धतीने पा हिंदी या ठिकाणी भाषा दोन साठीचे जे काही प्रश्न आहेत त्यांचं उत्तरे आपण या ठिकाणी पा काढलेले आहेत. तर उद्याच्या पेपरमध्ये सुद्धा तुम्हाला अशा प्रकारचे पा प्रश्न विचारले जातील आणि ज्यांचा पेपर आज होता त्यांनी तुमचा स्कोर या ठिकाणी पा सांगायचा आहे. तर बा भेटूया अशा प्रकारे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला चॅनल सबस्क्राईब करा.